सस्नेह निमंत्रण. श्री छत्रपती आजी माजी सैनिक संस्था रुई छत्रपती उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 सकाळी 11 वाजता. शुभ हस्ते ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेब हजारे. प्रमुख पाहुणे सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल श्री साहेबराव शेळके. प्रमुख अतिथी माननीय सरपंच आणि समस्त ग्रामस्थ रुई छत्रपती. विशेष आमंत्रित पारनेर तालुका आणि परिसरातील तमाम आजी माजी सैनिक संघटना. तरी संस्थेच्या उज्ज्वल भविष्य आणि सैनिक सेवेसोबतच समाजसेवेच्या कार्यासाठी उद्घाटन समारंभाप्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. या प्रसंगी वृक्षारोपण समारंभ आयोजित करण्यात येणार आहे. विनीत श्री छत्रपती आजी माजी सैनिक संस्था रुई छत्रपती सर्व सदस्य सहकुटुंब सहपरिवार. ठिकाण श्री छत्रपती आजी माजी सैनिक संस्था कार्यालय, श्री ज्ञानेश्वर विद्यालयाच्या पाठीमागे, क्षेत्र भैरवनाथ मंदिर देवस्थान समोर, रुई छत्रपती, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. विशेष सूचना: उद्घाटन समारंभानंतर स्नेहभोजन आयोजित केले आहे.